भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत?
अं, उगले हॉस्पिटल, ओम साई ना काय?
बरं, काय होतंय तुम्हाला?
अं, मी काल कामावरून सुटलो.
काल म्हणजे आज वार आहे शुक्रवार, काल होता गुरुवार.
हो, गुरुवार गुरुवार गुरुवार.
कुठून कामावून सुटले?
अं, सोनाई पॅराडाईज इथं जुन्या स्टँडपाशी कामावर होतो.
बरं,
तर तिथून कामावरून सु सुट्टी झाली, मी बस स्टँडवर गेलो. बस स्टँडवर गेलो तर मी आपला तिथं उभा होतो.
तुमचं काय नाव?
अं, भागेश कुंडलिक वाघमारे, नेतवड.
गाव? बरं, पुढे काय झालं?
तर बस स्टँडवर उभा होतो मी. तर बस स्टँडवर उभा असताना आपल्या घरी निघायच्या तयारीत होतो. जरा म्हटलं दोन मिनटं उभं राहावं तिथं. तर गाडीतच गाडी थांबवली मी आणि गाडी थांबवली तर एक पोरगा आला तिथं.
एक मुलगा आला. तुमची टू व्हीलर होती का फोर व्हीलर?
हो हो, एक मुलगा. नाही नाही, पायी पायी पायी.
तुम्ही पाय पाय चालले होते?
नाही नाही, माझ्याकडं फोर व्हीलर होती. तो मुलगा माझ्याकडं, हो, मुलगा पायी पायी माझ्याकडं आला तो.
ते पाय पाय होते. बरं, किती वाजताची वेळ?
तो अं, सहा सात वाजले होते. सात सात सातचे, सायंकाळी सात वाजता बरोबर सात वाजले होते.
सायंकाळी सात वाजता.
म्हणजे अंदाजे बा पाच एक मिनटं इकडं तिकडं होतात बुवा, असं काय.
बोला.
तर सात वाजले, तो माझ्याकडे आला. तो म्हटला का मला अं, टोलनाक्याच्या पुढं जायचं आहे, आम्ही तिघं जण आहे.
ते तिघ आहेत, तुम्हाला सोडा म्हणाले.
हो. हा, सोडवा म्हणाले मला ते, तुमच्या गाडी आहे.
तुम्हाला का असं म्हणाले? तिकडे जायचं तुम्हाला?
नाही नाही, माझ्याकडे मोठी गाडी होती ना.
आता मोठ्या गाड्या सगळ्यांकडेच असतात बऱ्याच लोकांकडे.
नाही नाही, कसं मलाच म्हणजे माझी टी परमिट गाडी आहे ना.
तुम्हालाच ते का म्हणाले? अच्छा अच्छा अच्छा,
हां, तर त्यांना वाटलं असेल बुवा असं भाड्याची गाडी, भाडे करून पैसे देऊन घेऊ.
भाडे, बरोबर बरोबर. आपण यांना पैसे देऊन घेऊन जाऊ.
मी त्यांना पैशाचं काहीच बोललो नाही. तर टोल नाक्याच्या पुढं ते गाव आहे वाडी, कोणतं वाडी, हां, खामुंडी.
खामुंडी.
ते म्हणले खामुंडीला मला रोडला सोडा, आम्हाला रोडला सोडा.
अच्छा, खामुंडीचं नाव घेतलं का त्यांनी गावाचं?
हा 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 हा, गावाचं नाव घेतलं. म्हणले आमची पाहुणी आहेत तिथं.
बरं,
आणि ती मुलं म्हणजे अशी जास्त शाळा बिळा शिकलेली जास्त, अं, कमीत कमी तीस बत्तीस पंचवीस असे ह्या वयाची दो.
किती वयाचे असतील? मराठीमध्ये बोलत होते?
हो, मराठी पार म्हणजे अशी शिकलेली पोरं कसे बोलतात अशी सुशिक्षित अशी व्यवस्थित, असं बोलला तो माझ्याबरोबर. तर तोंडाला त्यांनी ते लावलं होतं, काय बोलतात ते, नाही नाही, मप मप पासून होतं, पोरं लावतात बघा ते तोंडाला, ते लावलं होतं.
मास्क. बर बर, हां,
पण माझ्या संग बोलताना त्यांनी काढलं होतं.
बर,
मी आतमध्ये गाडीतच होतो. तर तो म्हटला मला की आम्ही तिघं जण आहे. तर म्हटलं कुठं आहे दोघं जण? तर ते म्हटले का तिकडे आहेत. कुठं ते पूल आहे बघा तिकडं, ते वाईन शॉप आहे, ते पानाचं दुकान, तिकडं तिकडं उभे आहेत, ते बॅगी बिगी आहेत म्हटले आमच्या.
ठीक आहे, असेल. हां,
तर मी गाडी बघायला आलो. मग म्हटलं ठीक आहे चालेल.
मग माणुसकी का भाडं घ्यायचं होतं?
तर नाही नाही, तोच मला म्हटला का मी तुम्हाला हजार रुपये देतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही भाड्याच्या आशेने.
हो, तो मला म्हटला हजार रुपये देतो. तर मग म्हटलं ठीक आहे. आता मी म्हटलं आता आपल्याला नेतवडला जायचं आहे.
काय तुमचं काय चूक नाही, भाडं कुठे दोन रुपये मिळत असतील तर काय हरकत नाही.
नाही नाही, आणि खामुंडी किती लांब आहे म्हटलं, दहा मिनिटात मी जाणार आणि दहा मिनिटात येणार.
पण तुम्हाला असं वाटलं नाही का एवढं कमी जागेत हजार रुपये देतोय?
नाही नाही, ते मला काय बोलले की आम्ही नवीन आहे तिथं, आम्हाला माहिती नाही.
अच्छा,
तर मी म्हटलं ठीक आहे सोडतो तुम्हाला. मी गाडी वळवली तरी पण त्याला मी परत म्हटलं बघ आपलं हजार रुपयाला ठरलेलं आहे.
हा म्हटलास.
तुम्हाला पैसे चिंता.
मी नाही ना जवळ आहे ना ते, मी त्याला तिथं पाच दहाच मिनिटात नेणार ना.
बरोबर.
तिथं गेल्यावर तो काय म्हणाल, अहो, दहा मिनिटात आलो आपण.
हां, एवढे कसे पैसे नंतर त्यांनी पुन्हा हे करायला नको, बदलायला नको.
हा. हम्म, हम्म, हम्म.
पण
तर मग तिथून मी अ, गाडी वळवली.
हे गाडीत बसले,
नाही नाही, मी त्याला बोललो ना गाडीमध्ये बस, बस ना म्हटलं गाडीत, आपण लांब जायचं ना, मी वळवतो. नाही म्हटलं माझी बॅग आहे इथे एक, तुम्ही गाडी वळवून घ्या, मी बॅग घेतो. मग तो तिथून तसा रोडने मधून ते पुढं तिकडे गेला. अ, तर पुढं सरळ गेला. मी गाडी वळवली आणि मग आता बस बीस येत होत्या ना, तर मी सरळ पुढं घेतली गाडी, अशी सरळ गाडी पुढं घेतली तिकडे, सरळ गाडी पुढं घेतली. तर मला म्हटलं पुढे चला. तर मी थोडा पुढे गेलो, थोडं पुढे गेलो, तो एक पोरगा उभा होता, त्याची हाईट कमीत कमी सहा फूट तर नक्की असेल, आणि त्यांनी वर टोपी घातली होती गोल, तोंडाला त्यांनी पण तो म मप लावलेला होता. तर हा गाडीच्या मागं माझ्या पळत आला, गाडीच्या मागं पळत आला आणि हात केला. थांबलो मी तिथं, ते पुलापाशी जाऊन थांबलो. तिथं अंधार पडला होता, अंधार पडला होता तिथं. तर मी म्हटलं तो थांबला, तो आला पाठीमागं, जे मला विचार गाडीचं भाडं बिडं ठरवलं तो, तर तो काय मला बोलला, मी त्याला बोललो अरे तू बोलला बॅग आहेत माझ्याकडं, तुम्ही तिघं जण आहेत इथं, तुम्ही दोघंच आहेत, बॅगी कुठे आहे? तर तो म्हणतो नाही आमचे पाहुणे आलते गाडी घेऊन आणि तो बॅगी आणि तो एकाला घेऊन गेलेत पुढं, आता आम्ही दोघंच आहेत, आम्हाला दोघांना सोडा. म्हटलं ठीक आहे बुवा चल, म्हटलं नेले असतील आले असतील पाहुणे आहेत म्हटलं, तू डायरेक्ट तिथलं नाव घेतलंय म्हणजे असणारच ना कोणी ना कोणी. मग मी गेलो, गाडीत बसवलं. एक जण माझ्या जो तिथं पुलापाशी उभा होता तो सहा फुटाचा जो पोरगा होता तो पुढं बसला माझ्या, आणि दुसरा जो विचारायला होता तो माझ्या पाठीमागं बसला, पाठीमागं बसला आणि आम्ही चाललो पुढं पुढं
ते गाडीत बसले कुठे?
अं, त्या पुलापाशी तिथं.
म्हणजे बसताना कशा पुढे ते तांबड्यांची शाळा वगैरे, मुलींची शाळा.
हो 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 हां, ती मुली शाळा लय पुढं राहील, त्याच्या पाठीमागं नाही का इकडं पाठीमागं तिथं त्या कोपऱ्यावर तिथं त्या पुलावर तिथं अंधार होता, तिथं बसले.
बरं मागच्या, बरं ठीक आहे.
एक जण पुढं बसला, तो उंच मुलगा होता, तो पुढं बसला.
किती वाजताची वेळ?
अं,
साडेसात पावणे आठ.
नाही नाही साडेसात नाही, लय तरी पाच दहा मिनटं झाले असतील लय तरी आम्ही तिथून निघालो, म्हणजे सव्वा सात पकडा बुवा, सव्वा सात.
बरं ठीक ठीक आहे. म्हणजे प्रकाश होता, अंधार पडलेला नव्हता.
हा नाही नाही, थोडा थोडा अंधार पडलेला होता, दिसत नव्हता, अंधार पडलेलाच होता, फार अंधार पडलाच होता, म्हणजे कमीत कमी साडेसात धरूनच चालला तुम्ही, अंधार पडलाच होता वाटतं, असं वाटतंय मला.
बरं ठीक आहे. हम्म.
अं, तिथं गेलो, अं, त्यांना घेतलं. मग तिथून आम्ही कॉलेजपर्यंत गेलो. तर कॉलेजपर्यंत ते मला काय बोलायचे, दादा तुमच्याकडं पैसे आहेत का, कॅश आहे का तुमच्याकडं?
मराठीत बोलायचे.
हा मराठीत म्हणजे शिकलेले पोरं कसे बोलतात असे बोलायचे, दादा तुमच्याकडं कॅ कॅश आहे का, मी तुम्हाला ऑनलाईन करतो, पंधरा पंधरा वीस वीस एक हजार रुपये असेल तुमच्याकडे कॅश तर मला द्या आणि मी तुम्हाला ऑनलाईन करतो. म्हटलं दादा माझ्याकडे कसले रे, मी त्याला म्हटलं माझ्याकडे कसले. पण आणि पुढं गेलो तर मग अं, त्याने असं गतिरोधक होता पुढं पहिला याचा कुठला कॉलेजचा गतिरोधक नाही का पहिला पंपाच्या समोरचा, आपलं वाघिरे कॉलेज, तिथं वाघिरे कॉलेजचं गतिरोधक, तिथं पहिलं गतिरोधक तिथं गेलो, गतिरोधक पुढं गाडी घेतली, त्याच्या पुढं परत दुसरा एक गतिरोधक आहे, तिथं गाडी हळू झाली माझी.
हो हो. कुठलं कॉलेज? अच्छा, बरं.
तर मग पाठीमागचा काय बोलला, तिथं गेल्यावर आम्हाला पूर्ण अंधार पडला होता, पूर्ण अंधार. तर तो पाठीमागचा काय बोलला, दादा जरा गाडी साईडला घ्या, मला लगीला लागली.
तुम्ही त्याचं नाव गाव विचारलं नाही?
नाही
तुम्ही कोण आहात, कुठून आलात, खांबुर्डीला कोणाकडे जायचं,
नाही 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 ते म्हटले आमचे पाहुणे, खामुंडी नाव घेतलं म्हणजे, आणि म्हटले आम्ही लांबून आलो, खामुंडी म्हणजे जवळ ओळखीचेच आहेत ना आता, जवळ डायरेक्ट नाव नाही कुणी घेणार एवढं पटकन.
तुम्हाला वाटलं ओळखीचं.
म्हटलं ठीक आहे चला. आणि मग तिथं गेलं, साईडला गाडी घेतली मी. तो जो पाठीमागचा मला बोलला होता मला लघवीला लागली, तर मग लघवीला तो उतरला खाली, मी गाडी बंद केली. तो पुढं जो बसला होता ना तो म्हणतो तुझ्याकडं काय आहे ना ते सगळं काढ. तो म्हटलं दादा माझ्याकडं काहीच नाही. तर त्यांनी दोन्ही हाताने मला मारायला सुरुवात केली, अशी दोन्ही हाताने बुक्की मारायला सुरुवात केली.
तो धष्टपुष्ट होता का?
हो, सहा फुटाचा तब्येत बिब्येत होती चांगली. आणि मग मी असे हात दोन्ही हात असे असे केले, मग एक तरी मला लागली इथं त्याची, पण माझी अशी हात मी केल्यामुळे सगळं हातावर ते झालं. आणि आणि मग तो दुसरा जो उतरला होता ना तो गाडीच्या पुढून आला आणि दरवाजा माझी साईड दरवाजा खोलायला लागला, खोलायला लागला तर मी एका हाताने दरवाजा ओढून धरला आतून, पण एकच हात हा मला मारतच होता ना, मग एक हाताने मला काय आवरलं, मी इकडे दरवाजा सोडून दिला आणि याचा अडवायला लागलो, मारतो हा ते मारतो अडवायला लागलो. तर यांनी दरवाजा खोलला, दरवाजा खोलला आणि राईट साईडचा आरसा त्यांनी उपसून घेतला, आरसा उपसून घेतला आणि दरवाजा खोलला, तो आरसा मला फेकून मारला त्यांनी आतमध्ये, पण मी थोडा वाकल्यामुळं तो आरसा पाठीमागच्या सीटवर गेला. आणि मग तो गेल्यामुळं हा तरी पण हा पुढचा मला मारतच होता. मग याने काय त्याने काय केलं, या शर्टाची जो बाहेर होता ना त्याने माझ्या शर्टाची हे शर्ट पकडलं आणि बाहेर खेचलं बाहेर.
गाडीच्या बाहेर काढलं.
हो हो गाडीच्या बाहेर, गाडी तेव्हाच बंद होती जेव्हा तो उतरला ना, हो तेव्हाच मी बंद केली होती.
गाडी बंद केली का नाही? अच्छा, तू वॉशरूमला गेला.
आणि मग त्याने काय केलं, शर्ट धरलं आणि पाठीमाग खेचलं, तर माझं डोकं खाली जमिनीला असं होतं आणि पाय माझे गाडीमध्ये होते स्टेअरिंगच्या तिथं. तर त्याने काय केलं, अशी डायरेक्ट लात घातली माझ्या कुठं इथं इथं जशी लात मारली ना तसं मी जोरात आपटलो खाली, पाय माझे वरती होते, डोकं होतं वरती, इथं पण लागलंय थोडंसं असं, म्हणजे डोकं आपटल्यामुळे इथं लागलं थोडंसं. आणि खाली मग मग त्यांनी ओढलं, जो गाडीमध्ये मी खाली आल्यामुळे तो गाडीमध्ये जो पोरगा होता तो पण उतरून खाली आला. मग त्यांनी ओढत मला गाडीच्या समोर नेलं, डांबरीच्या तिथं समोर नेलं.
गाड्या येत नव्हत्या का हे मग त्यांनी तुम्ही पाहिलं नाही?
येत होत्या गाड्या, मी आरडत होतो, एक पण उतरला नाही, एक पण थांबला नाही, एक पण गाडीवाला थांबला नाही. मी ओरडत होतो एवढं मोठ्या मोठ्यानी आणि माझ्याकडे बघतात सगळे गाडीवाले, आणि तरी थांबला नाही एक पण. आणि मग त्यांनी मला पुढं नेलं, मारलं, मी असे लाता बिता इकडून मारायचे मला ते, तर मी म्हटलं मारू नका मला, का मारता कशा मला, मारता कशाला. तर मग त्यांनी मी असं उठायला गेलो, तिथून उठायचो ना मी, मग एकाने काय केलं, माझा गळा दाबला, हे बघा लागलेले आहे बघा ना कधी अजून हे बघा इथं.
इथं अजून आता जरा सूचना इथं. आणि मग एकाने मला गळा दाबला, मी असा असं सरळ झालो, असा सरळ झालो तर माझे पाय असे होते इकडं असे. तर त्यांनी आला तो डायरेक्ट आणि त्याने डायरेक्ट मला इथं लात मारली, डायरेक्ट सम हो इथं अशी लात मारली.
गुप्तांगावर
तर पहिली त्यांनी जी लात मारली ना तेव्हा मला काहीच झालं नाही, म्हणजे असं काही फरक काही जाणवला नाही मला का त्यांनी मला मग मारलं आहे म्हणून. तरी मी उठायचा प्रयत्न करायचा, पण काय झालं त्यांनी त्याला समजलं का याला काहीच झालेलं नाही तिथं. तो परत आला आणि त्यांनी परत मला तिथं लात मारली, पण मला थोडंसं जाणवलं जरा, म्हणजे अशी थोडी चक्कर आली, हा वेदना झाल्या.
वेदना झाली.
आणि मग मी एका साईडला असं झालो, मग त्यांनी इथं मारायला सुरुवात केली, मी ह्या साईडला झालो, मग इकडून लात मारली आणि मग परत ह्या साईडला झालो आणि मग इकडून लात मारली. दुसऱ्या टायमाला आला आणि डायरेक्ट इथं मला परत लात मारली, मला पूर्ण दिसायचं बंद झालं.
तीन वेळा मारले त्यांनी.
हो, तीन वेळा इथं लात मारली मला आणि पूर्ण दिसायचं बंद झालं. मग त्यांनी ओढाताड केली, गाडीमध्ये गेले, माझी गाडी चेक केली. गाडीमध्ये माझे म्हणजे शेटनी मला दिले होते पैसे, माझ्या मुलीचे इथलं बिल भरायचं होतं, पंधरा हजार रुपये होते माझ्याकडं. ते पंधरा हजार गळ्यामध्ये होती, चेन होती, मग ती त्यांनी नेली, दीड तोळ्याची होती ती.
किती तोळ्याचे?
हो, त्यांनी नेली का तिथं तुटून पडली हे काय सांगता येत नाही असं, म्हणजे एखाद्या वेळेस तिथं पडली असन नाही, हो त्यांनी नेली पण असन किंवा तिथं पण पडली असेल, ते काय मला काय माहीत नाही.
नव्याण्णव टक्के त्यांनी नेली पण असेल असं, ते एवढे शार्प होते म्हटलं. ठीक आहे, जे काय असेल ते पोलीस शोध घेतात.
पण तिथं नंतर त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनटं चालली होती.
आता ही झटापट किती वेळ झाली?
आणि हो, आणि त्यांनी मला इथं घसा दाबला, त्यांनी दाबून धरलं होतं मला.
पंधरा ते वीस मिनिटं.
त्यांनी इथं मार खाली पार प्रायव्हेट पार्टला मारल्यामुळं मला जास्त वेदना होत होत्या. तर मी ओरडलो, पण त्यांनी जेव्हा तिसरी जर लात मारली ना, माझा आवाजच बंद झाला निघायचा. आणि ज्यांनी घसा दाबला होता ना तो म्हणतो पुढच्याला, मग एवढं ऐकलं बरोबर स्पष्ट ऐकलं का सोड त्याला, तो आता मरण, पळ आता इथून. मग ज्यांनी घसा दाबला होता ना तो पळाला, तो याच्या आधी पळाला, त्या उंच पोराच्या आधी पळाला. आणि हा पोरगा चालत चालत चालला होता आणि रोडच्या मध्ये गेला, थांबला तो, परत पाठीमागं आला. मी बघितलं फार स्पष्ट, परत पाठीमागं आला आणि त्यांनी माझ्या इथं लात मारली, परत बुटाची लात इथं मारली आणि परत चालत चालत गेला. आणि तिथून खाली त्या उसाच्या कडेने बांध आहे तिथं, त्या बांधाने सरळ निघून गेला. मी तिथं पंधरा ते वीस मिनटं तसाच पडलेलो होतो. मला अशी बोटं बिटं माझी अशी पूर्ण वाकडी झालती अशी. माझा मोबाईल माझ्याजवळच होता, तर मला मोबाईल चालूच करता येत नव्हता आणि बोटं बिटं वाकडी झाली होती. एक मोटरसायकलवाला टोल नाक्याच्या तिकडून आला, टेबल शीट होते, मोटरसायकल कोणती होती हे मला माहीत नाही. तर तो माझ्या जवळ आला, फार जवळ आला. मी म्हटलं दादा मला दवाखान्यात नाही. तर तो हा पण म्हटला ना, नाही पण म्हटला नाही. गाडी जागेवर त्यांनी थोडीशी स्लो केली आणि निघून गेला लगेच. म्हटलं आता दुसऱ्याची मदत मागणं चुकीचं आहे, इथं कोणी थांबत नाही आणि थांबलं तर कोणी मदत करत नाही. मग माझी बोटं वाकडी झाली अशी, मी अशी डांबरीवर बोटं टेकवली अशी आणि बोटं सरळ करायचा प्रयत्न केला मी अशी. एक बोट माझं सरळ झालं, मोबाईल होता माझ्याजवळ, मोबाईल काढला मी, मोबाईल लोक खोललं आणि माझ्या मुलाला मी फोन केला का बाळा मला असं असं झालं आहे. दोन अतुल भागेश वाघमारे आहेच इथं, इथं असेल, बाहेर गेला असेल.
काय तुमच्या मुलाचं
तर तो त्याला मी फोन केला की बाळा मला असं असं मारलं आहे आणि असं अशा ठिकाणी आहे, कॉलेजच्या इथं आहे मी, कॉलेजच्या पाठीमागे. पहिलं मी बोललो बाळा कॉलेजच्या पाठीमागे, पण तू ह्या हॉस्पिटलमध्ये ये, इथं ये तू, मी ह्या हॉस्पिटलला येतोय. तर मला जर थोडं थोडं म्हणजे मी असं प्रायव्हेट पार्ट पकडला ना, दाबून धरला ना, तर मला दिसत होतं पुढलं सगळं. पण मी जर सोडला ना तर सगळं परत अंधार दिसायचं आणि चक्कर यायची आणि समजत नसायचं. मग मला समजलं का इथं जर पॅक पकडलं तर मला दिसतंय. मग मी मोबाईल गाडीत टाकला, माझा दरवाजा गाडीचा उघडाच होता पहिलाच, तर मी असा प्रायव्हेट पार्ट पकडला आणि सरकत सरकत उठता येत नव्हतं मला, सरकत सरकत गाडीत गेलो, गाडीत बसलो, चावी गाडीलाच होती, गाडी चालू केली मी आणि एका हाताने पहिला घेर टाकला, परत प्रायव्हेट पार्ट पकडला आणि पहिल्याच घेरवर गाडी मी फिरवली. इकडं तिकडं गाड्या बघितल्या, गाड्या काय आल्या नाही. मी गाडी फिरवली आणि हळूहळू मी गाडी घेऊन पहिल्याच घेरवर कॉलेजपर्यंत त्या गतिरोधकपाशी आलो. गतिरोधक नाही ना, तिकडं कॉलेजकडं आपल्याला ओतूरला यायचं होतं ना, इकडे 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 यायचं होतं ना.
पुढे गेले का मागे आले? तिकडे गेले. अच्छा, इकडे यायचे.
मग मी
हा प्रकार टोल नाक्याच्या मागे घडला का पुढे घडला?
मागे मागे इकडेच इकडेच ओतूरच्या ते नाही का काय किगा आईस्क्रीम आहे, किगा आईस्क्रीम आहे ना, त्याच्या पाठीमागं नाही का तो पूल आहे बघा एक, बाबळ एक आहे तिथं मोठी वाकडी, तिथं तिथं झाला.
या बाजूला, ओतूरच्याच बाजूला. हो.
मी तिथून गाडी वळवली, परत कॉलेजकडे चाललो. त्या गतिरोधकवर गाडी एका हातात बॅलन्स असल्यामुळं मला काही जोम वळवली नाही आणि एका हातात मी पकडलं होतं, प्रायव्हेट पार्ट पकडला होता. तर गाडी आपटली, आपटल्यामुळं माझ्या हातातून पार्ट स सटकला आणि गाडी अशी थोडी वायबल झाली. तरी मी गाडी थोडी रेस केली आणि आपलं कॉलेजच्या समोरच बस स्टॉप आहे बघा, तिथं बसचं स्टँड आहे बारीक, तिथं मी गाडी लावली. आजूबाजूला माणसं होती, असं नाही, आजूबाजूला माणसं होती. मी गाडीतून उतरलो, आजूबाजूला माणसं होती, एक माणूस पुढं आला नाही. मी गाडीतून तसंच उतरलो आणि असं सरकत सरकत त्या स्टँडमध्ये जाऊन पडलो. मी पोराला फोन करून पहिले सांगितलं होतं, मी बाळा कॉलेजपाशीच आहे. मग बरेच जणांचे फोन, परत माझे हातपाय वाकडे झाले, फोन मला भरपूर आले, बरेच जणांचे आले, पण मला फोन उचलता येत नव्हते. मग त्याच्यावर दहा मिनिटांनी, दहा ते पंधरा मिनिटांनी मुलगा माझा तिथं आला, मला उचललं, त्याच गाडीमध्ये टाकलं आणि ह्या दवाखान्यामध्ये घेऊन आला.
आता काय काय दुखतं?
आता माझे इथं तर डोकं तर दुखत होतं सकाळी, आता डोकं दुखायचं थोडं जरा व्यवस्थित आहे.
तब्येत आता बरी, तुम्ही स्टेबल आहात.
हो हो, तब्येत तशी व्यवस्थित आहे माझी आता. इथं इथं लातबीत मारल्यामुळे इथं दुखतंय, इथं जास्त दुखतंय आणि प्रायव्हेट पार्ट तर जास्त दुखतोच आहे.
रोख रक्कम पंधरा हजार अधिक दीड तोळ्याची चैन.
हो हो हो, अशी म्हणजे त्यांनीच नेली असा हे नाही म्हणू शकत मी, त्यांनीच नेली.
तर ती झटापट झाली, सगळं घडलं, म्हणजे ती आता गेलीच ना, तुमच्या गाडीत तर नाही ना?
एखाद्या वेळेस तिथं झटापट झाली. हो हो, गेलीच नाही, गाडीत पण चेक केली नाही नाही.
तर तुम्ही आदल्या दिवशी घरी काढून नव्हती ठेवली ना? पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली?
हो हो, पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे साहेबांनी.
तुमची आता मागणी काय?
मागणी आता मागणी तर काय आता काय करू शकतो मागणी नाही का आता?
न्याय मिळावा, चोरांना लवकर शोधावं आणि माझे पैसे आणि दागिने मिळवून द्यावे,
हा हो, न्याय मिळावा, दुसरं काय. हो, शोधावं आणि न्याय. हा नाही, पण परत कोणाच्या बाबतीत असं घडू नये बुवा.
अशी कोणावर वेळ येऊ नये.
हो बस.
आणि तुम्ही सुद्धा परत कोण भेटलं त्याला विचारावं तुझं नाव काय, कुठला, तुझा मोबाईल नंबर दे.
हो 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 ते विचारायची माझी चूक झाली, पण त्यांनी कसं माहिती आहे का, आपल्या गावच्या जवळचं नाव घेतल्यामुळं आपण पाहुणी म्हणून बुवा हे केलं.
चला ठीक आहे, तब्येतीची काळजी घ्या, लवकर बरे व्हा.
हो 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 हो.
नमस्कार, माझं नाव अतुल भागेश वाघमारे. अ, काल रात्री एक अ, घटना झाली होती. तर त्यामुळे त्या घटनेमध्ये माझ्या वडिलांना थोडी मारहाण झाली होती. तर त्या मारहाणीमध्ये मला एक प- पप्पांना रात्री स्टँडवरती दोन माणसं भेटले होती. त्या माणसांना उंबरमाळा इकडं डुंबरवाडीला सोडवायचं होतं. तर त्यांनी लिफ्ट मागितली होती. ते बोलले का आम्हाला ते सोडवा, आम्ही या ठिकाणी नवीन आलेलो आहे. मग अ, पप्पांनी डुंबरवाडीला.
कुठं सोडवायचं होतं? डुंबरवाडी. अच्छा,
हम्म. तर पप्पांनी माणुसकीच्या नात्याने त्यांना तिथं नेलं, पण त्यांनी अ, वाघिरे कॉलेजच्या समोर थोडं समोर त्यांनी गाडी थांबवायला लावली आणि पप्पांना त्यांनी मारहाण केली. मारहाण करून अ, पैसे वगैरे आहेत का विचारलं, पैसे होते पप्पाकडे, ते घेऊन गेले पैसे वगैरे. आणि नंतर पप्पांनी मला फोन केला. पप्पांनी फोन केला आणि मग अ, म्हणले का इथे इथं असं झालंय म्हणून मला न्यायला ये. मला या चोर होते कोणतरी, त्यांनी मला मारले, मला तिथं न्यायला ये कॉलेजपाशी. मग मी आणि अजून एक शेजारचा मुलगा आहे, तर आम्ही तिथं न्यायला गेलो. त्यावेळेस पप्पा तिथं गाडी तिथं शेजार लावली होती आणि पप्पा रस्त्यावर तिथं पडले होते. मग आम्ही तिथं दोघं जण पोहोचलो आणि पप्पांना त्याच गाडीमध्ये टाकून मग मी गाडी चालू आहे तिथे अ, उगले डॉक्टरच्या तिथं घेऊन आलो. मग आता
काय तुम्ही भा- भाड्याचा व्यवसाय करता म्हणजे पॅसेंजर वाहण्याचा?
नाही नाही पॅसेंजर वाहण्याच नाही, गाडी टी परमिट आहे फक्त, पण आम्ही आमच्या घरीच वापरतो ती फक्त.
घरगुती वापरासाठी आहे, तर गाडी टी परमिट आहे.
मग आता वडिलांची तब्येत?
हम्म, आता तरी जरा चांगली आहे तब्येत. आता पोलीस आले होते, त्यांनी स्टेटमेंट घेतले वगैरे आणि आता उपचार चालू आहेत.
नमस्ते. काल रात्री साडेसातला जो प्रकार घडला तो निंदनीय आहे. प्रथम त्याचा मी निषेध व्यक्त करतो. माळीसाहेब, वाघमारे कुटुंब हे नेतवडचं आहे. ज्यांच्यावर हल्ला झाला, ज्यांना किडनॅप किडनॅपच म्हणायला म्हणावं लागेल, त्यांना किडनॅप केलं आणि ज्या तीन अज्ञात इस्मांनी त्यांच्या खिशातले पैसे काढून घेतले, त्यांना बेदम मारहाण केली. आज नगर कल्याण हायवे हा वाहतुकीचा रस्ता आहे. मी या रस्त्यावर जे वाहनं जातात, फोर व्हीलर, टू व्हीलर, यांना विनंती करतो आहे की आपल्याच नातेवाईकापैकी असा जर प्रकार घडला, ते बिचारे वाघमारे गाड्या थांबवायला मागत होते, पण एकाही वाहन चालकाने, टू व्हीलरवाल्याने, फोर व्हीलरवाल्याने गाड्या थांबवल्या नाहीत. तो बिचारा रस्त्यामध्ये येऊन असा आडवा पडून लोकांना हात करत होता की मला दवाखान्यात घेऊन जा, पण एकही वाहन चालक किंवा मालक तिथे थांबले नाहीत. असं असा प्रकार जर घडत असेल तर हा प्रकार निंदनीय आहे. या माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. तर माझी सर्व वाहन चालकांना, मालकांना आणि नागरिकांना विनंती आहे, जर असा प्रकार हा कल्याणनगर हायवेला घडत असेल आणि आपल्या कॉलेजच्या पासून तर किंगा आईस्क्रीमच्या शेजारी हा प्रकार घडला आहे रात्री साडेसात पावणे आठला, आणि जर वाहतुकीला ज ट्रॉफिक असताना जर प्रवासी गाड्या घेऊन पुढे जात असतील आणि तो बिचारा मोठ्या लोकांना बोलवत असतानाही त्याला कोणत्याही प्रकारची मदतीची याचना केली असताना कुणीही रस्त्याला थांबलं नाही, हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. तर मी सर्वांना विनंती करतोय, इथून पुढे हा प्रकार घडू नये आणि जर प्रकार घडला तर वाहन चालकांनी, मोटरसायकल चालकांनी त्या प्रवाशांना मदत करावी, मदतीचा हात द्यावा ही विनंती आहे. आणि ओतूर पोलीस, मी ए पी I Kamble साहेबांना, ए पी I Thate साहेबांना विनंती करतोय की साहेब, की म्हातारी मेल्याचं दुःख नाही काल सोकवता कामा नये, लवकरात लवकर ही तिन्ही आरोपी यांना अटक करा ही आमची विनंती आहे आणि वाघमारे फॅमिलीला आपण न्याय द्यावा ही आमची विनंती आहे. धन्यवाद वाणी सर.
मी पोपट भाऊ गायकवाड, उपसरपंच, ग्रामपंचायत नेतवड. काल रात्री आमच्या नेतवड गावातील भागेश कुंडलिक वाघमारे यांच्यावर आपल्या कल्याणनगर हायवेच्या दरम्यान थोडा जीवघेणा हल्ला झाला. ओतूर या ठिकाणी ते बऱ्याच दिवसापासून यश शातुल तांबे यांच्याकडं त्या ठिकाणी कामाला आहे. ते सोनाई पॅराडाईज त्यांचं ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी ते कार्यरत आहेत. परंतु पहिल्यांदाच असं झालं तर ह्या अनुभवानुसार यापुढे माझी गाडी चालकांना किंवा मालकांना विनंती राहील, जर आपल्या ओळखीचे सम असेल तरच आपण गाडीमध्ये बसून घेतले पाहिजे. खरं तर का तांबे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कालचा प्रकार खूप निंदनीय आहे आणि त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आणि तांबे साहेबांनी जे शेवटी सांगितलं, खरं तर आपली शिवजन्मभूमी आहे, या जुन्नर तालुक्यामध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे आणि माणुसकीचा झरा असलेली आपली भूमी आहे. तर ज्यावेळी हा वाघमारे रस्त्यावर पडला, त्याला ज्या इसमांनी मारहाण केली किंवा ज्या आरोपींनी मारहाण केली त्यावेळी कोणीतरी मदतीसाठी यायला लागत होतं किंवा कोणी जे वाटणी ज्यावेळी चालले होते रस्त्यावरून गाडीवाले, गाडी मालक किंवा चालक, त्यांनी थोडं थांबून चौकशी करायला लागत होती. यापुढे कधी असा प्रसंग घडला किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला तर आपल्या या शिवजन्मभूमीतील सर्वांना नागरिकांना माझी विनंती आहे की आपण एक माणुसकीचं दर्शन त्या निमित्ताने घडून आणावं अशी विनंती आहे आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या आमच्या वाघमारे परिवाराला न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.